नमस्कार, मी चंद्रकांत दुसाने, सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आजच्या आपल्या कार्यक्रमाच्या पाहुण्या आहेत त्या म्हणजे जळगाव जिल्हा परिषदेच्या नवनियुक्त मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती मिनल करनवाल मॅम. त्यांच्याबाबत अधिक सांगायचं झालं तर त्या मूळच्या उत्तराखंड राज्यातील देहरादून येथील आहेत आणि महाराष्ट्र श महाराष्ट्र कॅडरच्या त्या दोन हजार एकोणीसच्या बॅचच्या भारतीय प्रशासकीय सेवेतील अधिकारी आहेत. त्यांनी आतापर्यंत नंदुरबार तसेच नांदेड या ठिकाणी सेवा बजावली आहे. खरं तर जिल्हा परिषदेला मिनी मंत्रालय असं देखील म्हटलं जातं आणि जिल्हा प याच जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आता जळगाव जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून जळगाव जिल्ह्याचा विकास करण्याची खूप मोठी जबाबदारी आता त्यांच्यावर असणार आहे. त्यांनी नुकताच पदभार स्वीकारला आहे आणि आज यानिमित्त आपण त्यांच्याशी संवाद साधतोय. मॅम, स्वागत आहे तुमचं सुवर्ण Khandesh live.
धन्यवाद. Thank you. धन्यवाद.
नुकतंच जळगावमध्ये आला आहात, पण यापूर्वी नांदेड, नंदुरबार या ठिकाणी सेवा बजावली, काय सांगाल त्याबद्दल?
अ, काही नाही, तिन्ही जिल्हे फार वेगळे आहे. नंदुरबार आदिवासी जिल्हा होता तर तिथे प्रायोरिटीज वेगळ्या होत्या आमच्या. अ, नांदेड मराठवाडचा एक वेगळा जिल्हा आहे, तिथे प्रायोरिटीज वेगळ्या आहे, अ, जसं की पाणी. आणि जळगाव वेगळा जिल्हा आहे, इथेही प्रायोरिटीज वेगळ्या आहे. मला इथे दोन्ही दिवस झाले, दोनच दिवस झाले जॉईन होऊन, पण तिघी जिल्हे महाराष्ट्र, कारण की मोठं राज्य आहे, तिन्ही जिल्हे फार वेगळे, प्रायोरिटीज वेगळ्या. त्या प्रायोरिटीजला ओळखूनच पुढे जायचं असं विचार होताही आणि आताही आहे.
वयाच्या चोवीसव्या वर्षी यू पी एस सी परीक्षेमध्ये भारतभरातून पस्तीसवी रँक मिळवली आणि भारतीय प्रशासकीय सेवेत तुम्ही दाखल झालात. तर प्र स्पर्धा परीक्षा करण्यापासूनचा तो कालावधी ते भारतीय प्रशासकीय सेवेत येण्यापर्यंतचा तो काल तो प्रवास कसा होता, त्याबाबत काय सांगाल?
अ, तो प्रवास खरोखर चॅलेंजिंग होता, कारण की यू पी एस सी देणं सोपी गोष्ट नाही आहे, पण इम्पॉसिबल गोष्ट आहे, न करू शकणारी गोष्ट आहे ती पण नाही आहे. पॉसिबल आहे, फक्त हार्डवर्क. आणि मी नेहमी एक शब्दाचा वापर करते इंग्रजीतला, डिलिजन्स. इंटेलिजन्सपेक्षा जर तुम्ही हार्डवर्किंग राहिले, मेहनती राहिले, नियमित अभ्यास केले तर यू पी एस सी करण्यासारखी गोष्ट आहे. फक्त मॅरेथॉनसारखी आहे, एक शंभर किंवा दोनशे मीटरची रेस दौडायची तशी नाही, मॅरेथॉन दौडावी लागते, ती पण दोन वर्ष, दीड दोन वर्ष. तर जेव्हा अभ्यास सुरू केलं होतं तेव्हा वाटत होतं की आपण कॉलेज आणि स्कूलमध्ये फर्स्ट राहिलो आहे, मग हे सोपं जाईल, पण तसं खरोखर नव्हतं. दोन अटेम्प्ट्स फेल गेल्यावर पहिले दोन प्रिलिम स्तरावर, म्हणजे जे की पहिली पातळी असते, थोडासा धक्का लागलं होतं, कारण की फेल कधी झाली नव्हती जीवनात, पण धक्का लागल्यावर कुठे कुठे सुधारणा करायची तेही केली आणि थर्ड अटेम्प्टमध्ये आपण I A S झालो.
फक्त जे मुलं ऐकतायत त्यांना असं वाटत असेल की खूप अवघड आहे, चॅलेंजिंग आहे, पण करण्यासारखी गोष्ट आहे हे मी परत एकदा सांगू इच्छिते.
तिथला एक असा एखादा क्षण जो तुम्हाला आमच्या प्रेक्षकांना सांगावासा वाटेल, ज्यावेळी तुम्ही तयारी करत होतात, एखादा क्षण तुम्हाला आत्ता शेअर करावासा वाटेल, जो आजही आठवणीत आहे.
आणि आठवणीत माझे जेव्हा दुसरं प्रिलिम्स फेल झालं होतं सतरा सप्टेंबरला, तो दिवस मला आजही आठवते, सतरा सप्टेंबर दोन हजार सतरा. कारण की दुसरा प्रिलिम्स फेल होणं म्हणजे आईबाबाही विचारतात की बाबा तुम्ही काय करताय दिल्लीला राहून जर तुमचं दुसरं प्रिलिम्स फेल होत आहे. पण मला वाटते तोच दिवस होता जेव्हा मी मनात ठरवली होती की आता बस झालं, थोडंसं मेहनत चांगली आणि व्यवस्थित करायची, नाहीतर असंच आपण फिरत राहू इथे.
अ, नंदुरबार असेल, नांदेड असेल, तुम्ही वेगवेगळे प्रयोग उपक्रम हाती घेत असतात. ना नंदुरबारबाबत जर बोलायचं झालं तर प्रोजेक्ट वेद म्हणून तुम्ही हातात घेतला होता. अ, म्हणजे या प्रोजेक्टमागची अ, प्रेरणा काय असते, म्हणजे काय संकल्पना असते आणि कशा पद्धतीने तुम्ही त्याच्यावर काम करता?
प्रोजेक्ट वेद असो किंवा आम्ही आरोग्याबद्दलही I T मुंबईसोबत नांदेड आणि नंदुरबारला काम केलेले आहे, बालिका पंचायतही केली नांदेडला. माझे नेहमी जी एक विचाराचं केंद्र असतो तो हा की आमचे मुलं किंवा आमचे लाभार्थी हे कुठल्याही उपक्रमाचं केंद्र राहिलं पाहिजे. जनरली आपण पाहतो की समजा एखादी योजना वरून आली तर कधी कधी खाली लोकांना क कळतही नाही किंवा कर्मचाऱ्यांनाही कळतही नाही की बाबा ही योजना चं मूळ काय, म्हणजे वेळ लागते त्यांना, शेवटी करतेतच. पण माझ माझा एक उद्देश असं होता वेद त्याच्यातही आणि बालिका पंचायत केली, आरोग्याबद्दलही जितके प्रोजेक्ट्स केले की आमचे जे कर्मचारी वर्ग आहे, मंडळी आहे, ते ॲक्च्युली खरोखर मेहनती असते, पण जर त्यांचं त्यांना मार्ग बरोबर दाखवलं, जी की आपण टेक्निक्स म्हणतो, ती वर्गात शिकवायची असेल किंवा आरोग्यात एखादी टेक्निक असेल स्तनपानाची, तर जर ती टेक्निक बरोबर शिकवली आमच्या कर्मचाऱ्यांना तर त्यांना परिणाम आणि यश दोन्ही दुप्पट मिळू शकते. माझा नेहमीच तोच विचार राहिला आहे.
अ, नांदेडमध्ये पहिल्यांदाच झेड पी सी ओ झाला होता, तिथला अनुभव कसा होता, तिथल्या नेमक्या काय आठवणी आहेत?
नांदेडला मी झेड पी सी ओ दोन हजार तेवीस जुलैला झाली होती आणि तिथे जे माझा एक वर्ष आठ महिन्याचा काळ गेला तोही फार समाधानकारक गेला, कारण की नांदेड मराठवाड्याला असून तिकडचे चॅ चॅलेंजेस फार वेगळे आहेत. समजा पाण्याचा विषय होते तर तिथे आपण जवळपास पन्नास टक्के योजना कार्यान्वित करून पाणी पुरवठा सुरू करायला लावले. बालिका पंचायत माझं मत एक असं होतं की आपण नेहमी ऐकतो मा मराठवाड्याला तितकं महिलांबद्दल हे नाही, पण मी जे पाहिली ते एकदम वेगळं होतं. म्हणजे पुरुष सरपंचही पुढे येऊन त्यांनी बालिका पंचायतमध्ये काम केलं. बाकी फाईल किंवा आमचे जे काय व्हिजिटर येतात शंभर एक जिल्हा परिषदेला, त्यांचे तक्रारी आणि वेळ वेळेवर त्यांचं डिस्पोजल याच्यासाठी मी एक time bound reference system develop केली होती की जिल्हा परिषद जसं तुम्ही म्हणाल्या की मिनी मंत्रालय आहे, खूप लोक येतात, डिपार्टमेंटही खूप आहे, मेहनतही खूप करतात कर्मचारी, पण कुठेतरी जी एक ब्रिजिंग असते की लोक आले, त्याची नोंद कुठेतरी घेतली आणि त्याच्या वेळेवर निराकरण झालं, याच्यावर तिथे काम केले आणि इथे काम करायला इच्छुक आहे.
अ, त्या ठिकाणी अ, म्हणजे जळगावमध्ये आल्यानंतर तुम्ही विविध विभागांचा आढावा आता घेतलेला आहे. कशा पद्धतीने प्राधान्यक्रम असेल कायम काम करण्यासाठी, विविध संकल्पना नेमक्या काय असणार?
अम, तशा तर काय आता संकल्पना तीनच दिवस झालेत की मी मोठी ठरवली नाही, पण माझ्या मनातले दोन गोष्ट वेगळ्या आहे. म्हणजे नांदेडला जे केलं आहे ते तर मी इथे करणारच, कारण की ग्रामीण भाग सारखा असतो. पण दोन एक जे माझ्या डोक्यात आहे की मला स्वच्छतेवर काम करायला खूप आवडते, तिथे करू शकले नाही, इथे इच्छा आहे करायची. आणि दुसरं आमचा जे बचत गटांच्या महिला असतात त्यांच्यासाठी रुरल मार्ट हे एक मला नेहमी माझे मनात एक इच्छा होती की त्यांना त्यांच्या प्रॉडक्ट्स विकायला एक जागा स्वतंत्र असायला पाहिजे, म्हणून मी त्याला त्याच्यात काम करायला इच्छुक आहे.
शिक्षण क्षेत्र देखील तुमचं आवडीचं आहे, त्यावर कसं?
ते तर शिक्षण, आरोग्य, बालिका पंचायत हे तर मुद्दे नांदेडचे आहेत, ते होणारच नक्की, कारण की मला वाटतं की ते माझ्या डोक्यात ऑटो पायलटवर गेलेले आहे तीन जिल्ह्यात राबवल्यामुळे, म्हणून मी इथे तर त्याला नक्की राबवणार.
तुम्ही मूळच्या उत्तराखंडच्या असल्यामुळे आणि तुम्ही ज्या पद्धतीने मराठी बोलतात त्यावरून तुमचं कौतुकही केलं जातं. अ, महाराष्ट्रात आल्यानंतर किंवा महाराष्ट्र कॅडर मिळाल्यानंतर नेमकं काय आव्हान होतं मराठी शिकण्यासाठी?
ॲक्च्युली महाराष्ट्र माझं पहिला प्रेफरन्स होतं, कारण की मला मुंबई खूप आवडते आणि आमचं करिअर जर पाहिलं तर साठ टक्के वेळ ही हेडक्वार्टरला जाते, म्हणजे राजधानीला. मग मला असं वाटलं की मुंबईपेक्षा चांगली राजधानी माझ्यासाठी दुसरी कुठली नाही, म्हणून मी महाराष्ट्राला पहिला ऑप्शन दिली होती आणि रँकही चांगली आली म्हणून महाराष्ट्र भेटलाही. तर इथे मला वेळोवेळी आमचे सिनियर्स असेल किंवा यशदा जे आमची ट्रेनिंग इन्स्टिट्यूट आहे तिथे सांगितलं गेलं आहे की मराठी आधी शिकली पाहिजे, मग तुम्ही काम शिका. म्हणजे त्याचा सांगायचं अर्थ एक थोडक्यात हे की लोकांशी जे कनेक्ट आहे ते त्यांच्या भाषेत बोलण्यावरच होते, म्हणून मराठी शिकली. आणि मला आता छान वाटते की तुमच्यासारखे किंवा बाकी पण मला महाराष्ट्राचे लोक भेटतात तर ते सांगतात नाही तुमची बऱ्यापैकी चांगली आहे. अजून सुधारायची असं नाही की झालेली आहे, पण आहे माझा प्रयत्न ते.
एक मुद्दा पुन्हा आणखी त्या मुद्द्याकडे येतो. आता तुम्ही थोडा उपस्थित केला होता आणि त्याच अनुषंगाने माझा प्रश्न आहे की अनेकदा काही नागरिक असतात त्यावेळी ज्यांना समस्या पडल्यानंतर ते संबंधित अधिकाऱ्यांकडे जातात, तक्रार अर्ज दाखल करतात किंवा विनंती अर्ज जो काही असतो तो, पण खरं तर वेळेत त्याचं तक्रार निवारण होत नाही. तर ते वेळेत होण्यासाठी तुमच्या माध्यमातून काही प्रयत्न होतील का? संबंधित अधिकाऱ्यांना काही सूचना असतील का?
हो, मी नांदेडला असताना एक टाईम बाउंड व्हिजिटर रेफरन्स केली होती की मी स्वतः व्हिजिटर्सचे आलेले तक्रारीवर एक तारीख लिहिणार की संबंधित एच ओ डीने या या तारखेपर्यंत त्या तक्रारींचं निवारण किंवा त्या तक्रारींची आज रोजी काय स्थिती आहे ते कळवायची दोन ओळीत. तर मी इथेही त्याला सुरू करणार आहे की समजा त्याची फाईल होऊ शकत नाही तेही कळवणे गरजेचं आहे. त्याची फाईल जर होऊ शकते तर किती वेळात होईल तेही कळवणे गरजेचं आहे आणि एक नियमित वेळात ते कळवणे गरजेचं आहे. म्हणून मी इथे टाईम बाउंड व्हिजिटर रेफरन्स हे इथे राबवणार आहे. आणि त्याची सुरुवात ॲक्च्युअलमध्ये जर सांगायचं असेल तर आज झालेली आहे.
तुम्ही वयाच्या चोवीसव्या वर्षी यू पी एस सीमध्ये अभूतपूर्व यश मिळवलं आणि टॉप करत I A S झालात. खरं तर तुमचा आत्तापर्यंतचा हा प्रवास आजच्या तरुणासाठी आजच्या तरुणाईसाठी अत्यंत प्रेरणादायी आहे. याच अनुषंगाने हा शेवटचा प्रश्न आहे की तरुण तरुणाईला तुम्ही काय सल्ला द्याल?
मी नेहमी म्हणते की दोन गोष्टी आमच्या तरुणांसाठी खूप महत्त्वाची आहे. पहिली आहे की स्वप्न बघा. आता तुम्हाला वाटत असेल की फार सिम्पल गोष्ट आहे स्वप्न बघा, मी तर नेहमी बघतो, बहुतेक रोज झोपताना तुम्हाला अनेक स्वप्न येत असेल, तशा स्वप्नाबद्दल मी म्हणत नाही. पण आमचे जे पूर्व राष्ट्रपती माननीय ए पी जे अब्दुल कलामांनी म्हटलं होतं की स्वप्न नेहमी मोठे बघायचे, तरी तुम्ही हे विचार येऊ देऊ नका की बाबा आता मी कधी कधी शेतकऱ्यांच्या मुलांना भेटली तर ते म्हणणार नाही madam U P S C खूप मोठं झालं, एम पी एस सी करू. माझ्या मनात एक गोष्ट येते की तुम्ही एम पी एस सीचा विचार केल्यावर तुमच्या रेल्वे निघेल, तुम्ही यू पी एस सीचा विचार केल्यावर एम पी एस सी निघू शकते. स्वप्न नेहमी मोठे ठेवायचे आणि त्याला जर तुम्ही मनात ठरवले की हे मी पूर्ण करणारच, तर तुम्हाला जगातली कुठलीही शक्ती थांबू शकत नाही. हे माझा ॲक्च्युअल विश्वास आहे. या इंटरव्ह्यूमध्ये बोलायचं त्यामुळे मी बोलत नाही. आणि दुसरं, मला ग्रामीण क्षेत्रातल्या मुलांच्या मनातमध्ये एक भीती नेहमी दिसते की आम्ही इंग्रजीत बोलू शकत नाही किंवा आम्ही कुठल्या मोठ्या शहरात राहिले नाही किंवा आमच्या आईवडील काय मोठे हे नाही साहूकार, ते साधारण सामान्य शेतकरी आहे. पण मला एक वाटते की आपण जर वीस एक पर्सनॅलिटी भारताचे उचललो आणि जगातलेही अनेक, तर ते फार मिडल क्लास किंवा लोअर मिडल क्लास बॅकग्राऊंडचे आलेले आहे, श्रीमंती आलेले आहे, पण middle class, lower middle class आणि गरीब पुअर त्या सेक्शनचेही खूप लोक खूप काय झालेले आहे आणि फक्त स्वतःला आठवणी करणं की बाबा त्यांनी केला म्हणून हा शक्य आहे, हे तुमचंच कार्य राहणार. तुमच्यासाठी दुसरं कोणी आठवणी करणार नाही किंवा बघा ए पी जे अब्दुल कलाम साहेबांचा जन्म एका मच्छीमारच्या घरात झालं होतं तरी ते राष्ट्रपती झाले, हे तुम्हाला येऊन कोणी सांगणार नाही. हे स्वतःच्या जर तुमच्या मनात राहिला नाही किंवा भीती नाही, मला शक्ती पाहिजे, तर तुम्ही जगातली कुठली गोष्ट करू शकतात.
धन्यवाद, तुम्ही तुमचा अत्यंत महत्त्वाचा वेळ दिला. खरं तर तुमचं शेड्यूल पूर्ण म्हणजे व्यस्त असल्यामुळे देखील तुम्ही आमच्याशी संवाद साधला, त्यासाठी मनापासून आभार. तर ह्या होत्या जळगाव जिल्हा परिषदेच्या नवनियुक्त मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती मिनल करनवाल मॅम. त्यांनी आपल्यासोबत सविस्तरपणे संवाद साधला आहे. त्यांच्या आता त्यांचा आतापर्यंतचा प्रवास कसा राहिला याबाबत त्यांनी माहिती दिली आहे. तसेच आगामी काळात कशा पद्धतीने जळगाव जिल्हा परिषदेमध्ये काम करायचं याबाबत त्यांनी देखील विशेष असं नियोजन देखील सांगितलं आहे. आणि विशेषतः ग्रामीण भागातील असतील, स्पर्धा परीक्षातले तरुणाई असेल, त्यांना त्यांनी विशेष असा सल्ला दिला आहे. तुम्हाला ही मुलाखत कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. तसेच सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूज या आमच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.
Thank you.